नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर वासिंद पूर्वेत चित्रकला स्पर्धेचे आयोजन. दिनांक सप्टेंबर बावीस पासून सुरू झालेल्या शालेय नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून वासिंद पूर्व येथील हनुमान कॉलनीमध्ये चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक सप्टेंबर अठ्ठावीस रोजी दुपारी तीन वाजता ओमकार बालक मंदिर या शाळेत ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धा इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते दहावी अशा दोन गटांमध्ये घेण्यात आली. या स्पर्धेत तब्बल एकतीस मुला मुलींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. लहानग्या स्पर्धकांनी रंगांच्या माध्यमातून विविध विषयांचे सुंदर चित्रण साकारत आपली सर्जनशीलता, कल्पनाशक्ती आणि कलागुण दाखवले. मुलांच्या कलाकृतीमधून आत्मविश्वास वाढीला लागल्याचे विशेषत्वाने जाणवले. स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी युवा मंडळातील शुभम शिखरे, निशांत शिखरे, हितेश महानुभव, संदीप महानुभव व स्मिता वडके यांनी विशेष परिश्रम घेतले, तर गणेश मसदे, हर्षल कळसकर व प्रणित यांनी विशेष सहकार्य केले. तसेच स्पर्धेसाठी शाळेची जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल संस्थापक स्नेहलता वडके मॅडम यांचे युवा मंडळातर्फे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने झालेली ही चित्रकला स्पर्धा मुलांच्या प्रतिभेला योग्य व्यासपीठ मिळवून देणारी ठरली असून स्थानिक पातळीवर या उपक्रमाचे कौतुक होत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.